या घटनेला पं पंचवीस ते तीस वर्षे होऊन गेले असतील, पण विसरता विसरत नाही. मैत्रिणीच्या घराजवळच आमचा क्लास असायचा. त्यानिमित्ताने आम्ही एकत्र जमत असू. मैत्रिणीकडे लता नावाची बाई भांडे घासायला येत असे. आम्ही बोललो तरच ती बोलायची. तिच्याकडे बघितल्यानंतर तिची एकंदर परिस्थिती लक्षात आलीच होती. एक दिवस मैत्रीण म्हणाली, परवापर्यंत हिचं पोट मोठं दिसत होतं मला, पण काल परवापासून काहीच दिसत नाही. तिला विचारावं तरी कसं? आमच्यातील एकीने मात्र विचारण्याचं धाडस केलं. तिचं उत्तर ऐकून अक्षरशः आम्ही उडालोच. ती म्हणाली, परवाच मला बाळ झालं. घरी झोपून आले मी कामाला. पाच सहा घरची कामं आहेत. नाही गेलं तर खायचं काय? असलेली कामंही जातील. नवरा दारुड्या आहे, तोच मला पैसे मागतो. आईवडिलांची गरिबीच आहे. किती गरिबी काळीज पिळवटून टाकणारी होती बघा. ती म्हणाली, गरिबीचं काहीच वाटत नाही, आमच्या पचनी पडली आहे ती. सरकारी नोकरी करणाऱ्या स्त्रियांना प्रसूती रजा असते बालसंगोपनासाठी. हातावर पोट असणाऱ्यांना अशा सरकारी सुविधा नाहीत. महिनाभर पुरेल एवढी आर्थिक मदत त्यांना मिळायला हवी. त्यांची काही मुले नाहीत का? ते काय देशाचे नागरिक नाहीत का? कुणी सांगावं, उद्या ऑलिम्पिकमध्ये एखादा पदक मिळवून देऊ शकतो. एखादा भारतीय सीमेवर लढायला जाईल. कारण अशा व्यक्ती श्रीमंत घरात कधीच जन्म घेत नाहीत. समाजसुधारणेचा कितीही कांगावा केला तरी प्रत्यक्षात अशा सुविधांचा मागमूसही या लोकांपर्यंत जात नाही. मैत्रिणीने तिला एक महिना येऊ नको म्हणून सांगितले. थोडीफार तिला आर्थिक मदत केली. अशा कितीतरी स्त्रियांनी परिस्थितीला तोंड देत आपले आयुष्य जगण्याचा मार्ग स्वीकारला. सुशिक्षित, पैसेवाले आणि आत्महत्या करणाऱ्या स्त्रियांनी, मुलींनी यांचा आदर्श घ्यायला हवा. सुखाने आयुष्य जगणाऱ्या आणि आयुष्याविषयी नाराजीचे सूर काढणाऱ्यांसाठी अशा स्त्रिया नक्कीच आदर्श आहेत. एवढी परिस्थिती होती, पण लताताई नेहमी हसून बोलायची. माझ्या पोरांना मी तुमच्यासारखंच शिकवणार म्हणायची. काळजाचे लचके तोडणारी घटना, पण लताने त्यावर मात केली. शेवटी आठवले, या जगण्यावर शतदा प्रेम करावे, अगदी लताबाई.